शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण मक्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तुम्ही इकडे बघत असाल, आपण इकडे 4 ते 5 एकरामध्ये मक्याची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि मका पिकामध्ये सगळ्यात जे महत्त्वाची समस्या येत असते ना शेतकरी मित्रांनो, या स्टेपमध्ये खास करून ते म्हणजे अळीचं नियंत्रण करणं. जे मक्या पिकामध्ये फॉल आर्मवर्म आहे तिचं नियंत्रण करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, नाहीतर ते अख्खच अख्खं प्लॉट आपला संपवू शकते, अख्खच अख्खं प्लॉट आपला उद्ध्वस्त करू शकते, इतका कॅपॅसिटी तिच्यामध्ये असतो. म्हणून तिचं नियंत्रण आपण योग्य वेळी आणि योग्य कॉम्बिनेशनचा वापर करून करणं खूप जास्त तिकडे महत्त्वाचं आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मका पिकातील जे काही अळी नियंत्रण आहे त्यासाठी टॉपचे काही 5 ते 6 कॉम्बिनेशन सुचवतो. त्यापैकी तुम्ही कोणतेही कॉम्बिनेशन घेऊन आपल्या मका पिकामध्ये हे जे अळी आहे ना हिचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं तिकडे करू शकता. आणि नक्कीच या अळीचं तुमचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं झालं ना, तुमचं पीक चांगल्या पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळेल आणि नक्कीच तुम्हाला समोरचं उत्पादन सुद्धा चांगलं आलेलं पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जर माझा इंस्टाग्राम पेज जर बघितला असेल ना, मी रिसेंटली एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यावर जवळजवळ 150 ते 130 कमेंट आहेत. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कॉम्बिनेशन सुचवले, तुम्ही ते सुद्धा जाऊन पाहू शकता. अन्यथा मी तुम्हाला तिथूनच काही म्हणजे जे काही शेतकऱ्यांचे अनुभव आहे तिथून काही कॉम्बिनेशन सुचवतो. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर तुम्ही लष्करी अळी किंवा जे काही फॉल आर्मवर्म आहे ना हिचं नियंत्रणासाठी जर कॉम्बिनेशन घेत असाल ना, तर सगळ्यात एक तुम्ही सगळ्यात पहिले प्रिव्हेंटिव्हमध्ये एक नाही का जे काही नीम ऑइल वगैरे येत असतं ना त्याच्या स्प्रे करणं सुरू करा. मक्का पिकामध्ये ज्यावेळेस आपण फवारणीचं व्यवस्थापन करत असतो 15 ते 20 दिवसाच्या नंतर, त्यामध्ये तुम्ही नक्कीच नीम ऑइलचा वापर तिकडे करू शकता, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये अळी येणार नाही. जर अळी एक वेळची आली त्यानंतर थोडेसे कॉम्बिनेशन आपल्याला वाढवायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही एक पहिलं कॉम्बिनेशन आहे ज्यामध्ये तुम्ही इमामॅक्टिन आणि क्लोरोपायरिफॉस याचं कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. दुसरं कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही जे काही अँप्लिगो नावाचं कीटकनाशक येतं ते सिंजेंटा कंपनीचं, त्याचा वापर प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml या पद्धतीनं करून लष्करी अळी किंवा जे काही फॉल आर्मवर्म आहे ना तिच्यावर चांगल्या पद्धतीनं तुम्ही नक्कीच नियंत्रण हे मिळवू शकता. तर तुम्हाला दुसरं कॉम्बिनेशन घेत असताना अँप्लिगो 10 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे. तिसरं कॉम्बिनेशन यामध्ये घेत असताना तुम्हाला जे काही वायगो आहे बायर कंपनीचं, ज्यामध्ये टेट्रानिलिप्रोल आपल्याला पाहायला मिळते, याचा वापर तुम्ही 10 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी करून चांगल्या पद्धतीनं अळीवर नियंत्रण करू शकता, तेही दीर्घकाळात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये काली 100 या कीटकनाशकाचा वापर करू शकता. हे एक ऑर्गॅनिक पेस्टिसाइडमध्ये मोडले जाते, याचे रिझल्ट खूप चांगले आपल्याला पाहायला मिळते आणि याचा वापर सुद्धा आपल्याला 10 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी तिकडे नक्कीच करायचा आहे. यामध्ये आणखी एक जर तुम्ही घेत असाल तर शूटरचा वापर करू शकता. शूटर तुम्हाला 30 ते 35 ml पर्यंत घ्यायचा आहे. हे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने ह्या अळी नियंत्रण करण्यासाठी मदत करेल. यामध्ये तुम्ही घेत असताना बॅराझाईड जे आपल्याला अदामा कंपनीचं पाहायला मिळते, अदामा कंपनीचं बॅराझाईड सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. नोवा लुरान आणि इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन तिच्यामध्ये आहे. ते घेत असताना आपल्याला 40 ml प्रति पंपासाठी घ्यायचा आहे. ते सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं नियंत्रण तिकडे देईल. यानंतर आणखी काय ते म्हणजे कोराजन. कोराजनचा वापर करत असताना 6 ml प्रति पंपासाठी करा. 6 ml प्रति पंपाचा वापर जरी केला तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने या अळीवर तुम्हाला नियंत्रण पाहायला मिळेल.
कारण शेतकरी मित्रांनो, मक्का पिकावर हे जे अळी आहे ना, ते खूप भयानक अळी आहे, खूप उद्ध्वस्त करत असते. मक्का पिकाचं उत्पन्न तुमचं नक्कीच कमी करण्याचं काम हे अळी करू शकते. म्हणून हे नियंत्रण योग्य पद्धतीनं करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून टाका आणि असेच नवनवीन व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, कारण या अळीचं नियंत्रण जर त्यांना केले नाही तर त्यांना मक्याचं उत्पादन म्हणावं तसं होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करून द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.